नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती तब्बल सव्वीस टक्के कर लावलेला आहे. कोंबडं झाकलं तरी उजाडायचं राहत नाही असं जे म्हटलं जातं, त्याप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प राष्ट्रपती झाल्यानंतर सर्व देशांवरती कर लावण्याचा किंवा टेरिफ लावण्याची त्यांनी घोषणा केली होती व त्याचाच पुढ स्टेप आता त्यांनी घेतलेली आहे. वेगवेगळ्या देशांवरती त्यांनी कर जाहीर केलेले आहेत. आता भारतावरती सुद्धा त्यांनी सव्वीस टक्के कर त्या ठिकाणी जाहीर केला व भारताची जी अर्थव्यवस्था आहे तिला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ठोक मारण्याची किंवा खिळा मारण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प करताना दिसत आहे. एकीकडे संसदेमध्ये वक्फ जे बिल आहे त्यावरती गदारोळ होत असताना दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती सव्वीस टक्के कर लावून भारताची अर्थव्यवस्थेला अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. नेमका जे टेरिफ आहे ते लावण्याने भारतावरती काय होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम टेरिफ म्हणजे काय हे या ठिकाणी जाणून घेऊयात. तर टेरिफ म्हणजे एक प्रकारचा कर आहे जो एका देशातून दुसऱ्या देशात आयात होणाऱ्या वस्तूंवरती लावला जातो. आता भारतातून ज्या वस्तू अमेरिकेत निर्यात होणार आहेत त्यावरती सव्वीस टक्के कर द्यावा लागणार आहे. सव्वीस टक्के टेरिफ अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूवरती लावलेला आहे, त्याला टेरिफ असे म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की भारत अमेरिकन वस्तूंवरती जास्त कर लावतो, म्हणून त्यांनी आता भारतातील वस्तू ज्या अमेरिकेमध्ये निर्यात होणार आहेत त्यावरती सव्वीस टक्के कर लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये मुख्य मुद्द्यावर येऊया, यामुळे भारतावरती याचा काय परिणाम होईल. सर्वात प्रथम या निर्णयामुळे निर्यातीत घट होऊ शकते. भारतातून अमेरिकेत अनेक वस्तू निर्यात होतात, जसं की औषध, दागिने, कापड आणि ऑटो पार्ट्स. आता या वस्तूंवरती सव्वीस टक्के जास्त कर लागेल, म्हणजे त्या अमेरिकेमध्ये महाग होणार आहेत. यामुळे अमेरिकेत त्या वस्तूंची मागणी कमी होऊ शकते आणि भारताची निर्यात देखील त्या ठिकाणी घटणार आहे. रोजगारावरती परिणाम कसा होणार की दुसरा पॉइंट आहे. निर्यात कमी झाली तर भारतात या उद्योगांमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या नोकऱ्यांवरती परिणाम होईल व विशेषतः छोट्या आणि मध्यम उद्योगांना याचा चांगला फटका त्या ठिकाणी बसू शकतो. तिसरा म्हणजे रुपया कमजोर होणे. आपण पाहिलं असेल की काल ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय घेतला त्यानंतर रुपयामध्ये पंचवीस पैशापर्यंत कमजोरी आली होती. जर निर्यातीतून मिळणारं परकीय चलन कमी झालं तर रुपया डॉलरच्या तुलनेत कमजोर होऊ शकतो. यामुळे आयात महाग होईल, जसं की पेट्रोल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू आणखीन महाग होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. चौथा पॉइंट, महागाई वाढण्याची शक्यता. या निर्णयामुळे महागाई देखील वाढण्याची शक्यता आहे. ती कशी ते पाहूया. आयात महाग झाली तर भारतात काही वस्तूंच्या किमती वाढू शकतात. याचा थेट परिणाम आपल्या सामान्य माणसाच्या खिशावरती पडणार आहे.
पाचवं म्हणजे व्यापार संतुलन बिघडणे. भारत आणि अमेरिकेचं व्यापार संतुलन यामुळे बिघडू शकतं. यामध्ये भारताला अमेरिकेतून कमी सामान आयात करावं लागेल किंवा निर्यातीत तोटा भरून काढण्यासाठी नवीन बाजारपेठ त्या ठिकाणी शोधावी लागणार आहे. पण सगळंच नकारात्मक नाही यामध्ये, तर भारत सरकार यावरती उपाय देखील शोधत आहे, जसं की अमेरिकेसोबत नवीन व्यापार करार करणं. पण याला या ठिकाणी वेळ लागू शकता. अजूनपर्यंत डोनाल्ड ट्रम्प हे भारतावरती जो टेरिफ लावलेला आहे ते कमी करतील का याबद्दल साशंकता नक्कीच आहे. नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतल्यानंतर देखील आपण पाहिलं असेल की त्यामध्ये टेरिफमध्ये आता सव्वीस टक्के त्या ठिकाणी अमेरिकेने कर भारतीय वस्तूंवरती, उत्पादनांवरती लावलेला आहे. आता यामध्ये भारत काय करू शकतो याची देखील माहिती या ठिकाणी घेतली पाहिजे. या टेरिफ पासून भारताला वाचण्यासाठी काय पर्याय उपलब्ध आहेत? यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे अमेरिकेबरोबर चर्चा करून टेरिफ कमी करण्याचा प्रयत्न भारत त्या ठिकाणी करू शकतो. दुसरं म्हणजे अमेरिकेची बाजारपेठ सो-, सोडून भारताला दुसरी नवीन बाजारपेठ त्या ठिकाणी शोधावी लागणार आहे, जसं की युरोप किंवा आशियामध्ये त्यांना जे प्रॉडक्ट्स आहेत ते विकावे लागणार आहेत. तसेच देशांतर्गत उत्पादन वाढवून आयातीवर अवलंबून राहणं भारताला कमी त्या ठिकाणी करावे लागणार आहे, जेणेकरून अमेरिकेच्या टेरिफ पासून आपण वाचू शकतो. तसेच यामुळे भारताला दीर्घकालीन फायदा देखील होऊ शकतो, परंतु सध्या तरी अमेरिकेच्या टेरिफमुळे भारताला त्या ठिकाणी नुकसान सोसावे लागणार आहे. तर मित्रांनो, हे होते अमेरिकेने जो भारतावरती सव्वीस टक्के टेरिफ लावलेला आहे त्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. तुम्हाला माहिती असेल की आपलं दीड लाख सबस्क्रायबर वालं एक चॅनल देखील होतं, परंतु युट्यूबने काही कारणास्तव ते चॅनल डिलीट केलं, त्यामुळे आपण ही नवीन सुरुवात करत आहोत. या नवीन सुरुवातीचे तुम्ही देखील साक्षीदार व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ जर शेअर करता आला तर नक्की शेअर.